सर्दी, खोकला, पडसं, ताप येणं, घसा खराब होणं अशा अनेक गोष्टी त्या होतात, पण त्या आपल्या लक्षात येत नाही काही. आपण साधा समजून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, पण अशा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्या गोष्टी लक्षात येऊन जातात की पुढचं काय धोके आहेत म्हणून. आणि विशेषतः अशा स्लम एरियामध्ये फार दुर्लक्ष केलं जातं. मी बाळाचं, आमच्या विजय भाऊंचं, सगळ्यांचं या टीमचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी जिथे आवश्यकता अशा ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलं. श्रीमंत लोक हॉस्पिटलमध्ये निघून जातात थोडासा त्रास झाला की, पण गरीब माणसाला थोडा अवघड असतं जाणं किंवा तो थोडासा टाळतो पैशाच्या कमतरतेमुळे. अशा ठिकाणी आरोग्य शिबिर घेऊन त्या लोकांना इथेच त्यांचं रोगाचं निदान करणं, काही त्रास होत असेल तर डॉक्टरांच्या माध्यमातून त्यांच्या समोर आणणं, या सगळ्या गोष्टी केल्या जातील. मी या आरोग्य सेवेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. डॉक्टर साहू गोल्डन अवर्सचे हॉस्पिटल जे आहे त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. कारण त्या हॉस्पिटलचं नावच गोल्डन अवर आहे, जे लोकांना जीव वाचवण्याचा जो महत्त्वाचा वेळ असते त्याला गोल्डन अवर म्हणतात. जे ॲक्सिडेंटनंतर जर इमिडिएटली हॉस्पिटलमध्ये नेलं किंवा थोडंसं हार्ट अटॅकच्या आधी थोड्या बरोबर वेळेवर जर हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्या पेशंटचा जीव वाचू शकतो. म्हणून तेवढा आवर जो असतो तो अतिशय महत्त्वाचा आवर असतो, म्हणून त्याला गोल्डन अवर म्हणतात. म्हणजे हॉस्पिटलचं नावही तेच आहे आणि डॉक्टर अतिशय चांगलं काम करत आहे, त्यांनाही त्यांच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.